Ashadhi एकादशीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे फळवाटप. निल्लोड येथील तपोवन संस्थान निल्लोड येथे वारकरी संप्रदायातील पवित्र सण आषाढी एकादशीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्यातर्फे फळ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी शिक्षण सभापती शंकरराव जाधव, नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष प्राध्यापक राहुलकुमार ताठे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव विठ्ठल आहेर, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा गोराडे, युवक उपाध्यक्ष दादाराव गोडसे, गजानन गोराडे, राजू शिंदे, विलास शिंदे सह गावकरी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच श्री उत्तम शिंदे व गावकरी यांच्या हस्ते प्राध्यापक ताठे यांची तालुकाध्यक्ष निवड झाल्याबद्दल स्वागत करण्यात आले.
ते अ, सर्वांचे स्वागत. आज अ, आपण अ, निल्लोड तपोवन या अ, आलेलो आहोत आणि आज अ, आपल्या सिल्लोड तालुक्याचे नवनिर्वाचित अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष अ, ताटे सर या ठिकाणी आहे. त्यांनी फळ वाटप या ठिकाणी केलेलं आहे. अ, सर, काय सांगाल?
आज हिंदू धर्मातील वारकरी संप्रदायातील अतिशय मुख्य अशा प्रकारचा सोहळा आहे, ज्याला आपण आषाढी एकादशी असं म्हणतो. आणि या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक हिंदू धर्मातील मोठं एक दान, ज्याला आपण आता वेगवेगळ्या प्रकारचे दान असतात, मग मतदान आहे, अन्नदान आहे, कन्यादान आहे, त्यातलं एक फुल नाही फुलाची पाकळी या माध्यमातून आमच्या पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिल्लोड तालुक्याच्या वतीनं आम्ही फळवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे.
सर, आताच अ, आपण अ, पक्षप्रवेश केला, त्या संदर्भात मला वाटतं आपण अ, अ, सामाजिक संघटनेमध्ये या अगोदर अ, खूप सक्रिय होतात आणि आताच तुम्ही पक्षप्रवेश केला, त्याबद्दल काय?
पक्षप्रवेश आता बघा, काय राजसत्ता ही सर्वात मोठी सत्ता असते. सामाजिक कार्यामध्ये आम्ही काम करतच होतो, परंतु बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी सांगितलं की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून टाका की तुम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं आहे. कुठल्याही सत्तेचं मूळ हे राजसत्ता असतं. त्यामुळे सामाजिक पातळीवरती काम करत असताना राजकारणामध्ये हे कुठंतरी आपण सक्रिय असलं पाहिजे. एज्युकेटेड शिक शिक्षित लोकं जर का राजकारणात येणार नाही तर अशिक्षित लोकच आपल्यावरती राज्य करणार आहेत, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे.
अ, सर, आताच आपण अ, भगवंताचं या ठिकाणी दर्शन घेतलं, तर अ, भगवंताकडे आपण काय साकडं घालाल या?
भगवंताला हीच मागणी आहे की इडापिडा टळू आणि बळीचं राज्य येऊ. आमचा शेतकरी, कामकरी, कष्टकरी हा सुजलाम सुफलाम या ठिकाणी झाला पाहिजे. आणि सिल्लोड तालुक्यावरती गेल्या वीस पंचवीस वर्षापासून जे एक भूत बसलेलं आहे, संकट ओढावलेलं आहे, ते संकटातून या तालुक्याची या ठिकाणी सुटका व्हावी अशा प्रकारची मागणी, अशा प्रकारचं साकडं भगवंताच्या चरणी मी या ठिकाणी.
अ, सभापती शंकरजी जाधव सर, आपणही या ठिकाणी आहात. अ, सरांचा पक्षप्रवेश आता झाला आहे, अ, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
पहिली गोष्ट, प्राध्यापक राहुल भाऊ ताठे यांची सिल्लोड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि हे आपल्या परिसरातलं, तालुक्यातलं एवढंच काय, राज्यात देखील जनमंगल संघटनेच्या नावाखाली रूपाला आलेलं नवीन नेतृत्व आहे. म्हणून आम्ही त्यांना बरेच दिवसापासून विनंती करत होतो, तुम्ही या संघटनेत काम करा, सर्व समाजाला घेऊन चालणारं, गोरगरिबांना साथ देणारा असंही व्यक्तिमत्व आहे. म्हणून मी राहुल भाऊला नेहमी म्हणत होतो आणि तो दिवस उगवला आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा आहे. आणि सामाजिक स्तरावर काम करताना गेल्या चाळीस वर्षापासून जी जी चांगली माणसं आहे त्या चांगल्या माणसाबरोबर राहायचं आणि त्यांना साथ देणे हा माझा नेहमीचाच धर्म राहिलेला आहे. म्हणून आज आषाढी एकादशीच्या निमित्त सर्व जनतेला आणि त्यांनाही शुभेच्छा देतो आणि असंच आपलं हे कार्य चांगलं राहील त्यांचं, परत शुभेच्छा देते आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.